पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांचं नाव द्यावं. या जिल्ह्यात त्यांनी अनेक आमदार या ठिकाणी घडवले, अनेक क्रांतीवीर त्यांनी या जिल्ह्यामध्ये घडवले. राज्य शासनानं अजून ह्या महामार्गाला नाव अजून डिक्लेअर केलेलं नाही, अन्यथा या सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही तीव्र आंदोलन उभा करू. नमस्कार, जय महाराष्ट्र. या सांगली जिल्ह्यामध्ये सांगली आणि islampur आणि पेठनाकाला जोडणारा हा जो राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी झालेला आहे, त्या राष्ट्रीय महामार्गाला पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांचं नाव द्यावं यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आमच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व अनेक संघटना या ठिकाणी अग्रेसर भूमिका घेतात. परंतु या ठिकाणी राज्य शासनानं अजून ह्या महामार्गाला नाव अजून डिक्लेअर केलेलं नाही. परंतु माझी राज्य शासनाला या ठिकाणी एक विनंती आहे की त्यांनी ह्या राष्ट्रीय महामार्गाला क्रांतीवीर पद्मभूषण नागनाथ अण्णा नायकवडी यांचं नाव द्यावं, अन्यथा या सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही तीव्र आंदोलन उभा करू. या ठिकाणी जर सांगावं तर क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडींनी या ठिकाणी इंग्रजांच्या कालखंडामध्ये इंग्रजांना पळ की सोळ अशी भूमिका घेतलेली. त्यांनी या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये दुष्काळ भाग असताना या ठिकाणचा पाणीचा प्रश्न या ठिकाणी त्यांनी मार्गी लावला. या जिल्ह्यात त्यांनी अनेक आमदार या ठिकाणी घडवले, अनेक क्रांतीवीर त्यांनी या जिल्ह्यामध्ये घडवले आणि अशा या अण्णांच्या नाव या राष्ट्रीय महामार्गाला द्यावं अशी विनंती या समितीच्या सर्व समितीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली. परंतु या ठिकाणी राज्य शासन त्याला थोडंसं विलंब लावते. का लावते, की कशासाठी लावते, हे काय अजून काय आम्हाला त्यात कळालं नाही. परंतु आमच्या सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी भूमिका आहे की त्यांनी या ठिकाणी या राष्ट्रीय महामार्गाला क्रांतिसिंह नागनाथ अण्णा नायकवडी यांचं नाव द्यावं, अन्यथा ह्या जो आता मार्ग यांनी जो केलेला आहे तो मार्ग आम्ही या ठिकाणी अडवून धरू आणि या सांगली जिल्ह्यामध्ये मोठं एक तीव्र आंदोलन उभा करू आणि या आंदोलनाला सर्वस्वी जबाबदार हे राज्य शासन असेल. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि यांनी या ठिकाणी तत्काल याचा निर्णय घ्यावा. आता काम पूर्णपणे या ठिकाणी झालेलं आहे, थोडंसं काम बाकी आहे, तर राज्य शासनाने ह्या ठिकाणची भूमिका मांडावी, स्पष्ट करावी. या ठिकाणी आपल्या प्रसिद्धी माध्यमातून हे आपणास मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.